हिवाळ्यामध्ये चेहरा लालसर पडतो बघा, तसेच स्किन ड्राय पडते, व्हाईट अशी स्किन निघायला लागते, होठ उकलतात, स्किन ड्राय पडते, उकलल्यासारखी होते, डोळ्यांच्या इथे सुरकुत्या पडतात, अक्षरशः ॲब्रोजसुद्धा डोळ्यांवर असे गळाल्यासारखे दिसतात आणि डोळ्यांच्या इथे स्किन अशी लूज होऊन सुरकुत्या दिसायला लागतात, टाईटनेस नसतो स्किनला, पिंपल्स, पुरळस, तसेच चेहरा काळवंडतो, हे सारे प्रॉब्लेम आपल्याला हिवाळ्यामध्ये पाहायला मिळतात. तर त्यासाठीच आज मी घरगुती असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला घरगुती उपाय म्हणजे किचनमध्ये बघा तांदूळ हे सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतात. तर तांदूळ कुठलाही असू द्या, तांदूळ तुम्ही दोन ते तीन चमचे घ्यायचे. तर तांदूळ हे स्किनसाठी, केसांसाठी खूप फायद्याचे आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का, कोरियन लोकांची स्किन किती ग्लास स्किन, अगदी चमकदार असते. तर ते नेहमी राईस क्रीमचा वापर करतात. तर आता आपण असंच घरगुती उपाय करणार आहोत. तर बघा तांदूळ मी इथे तीन ते चार चमचे घेतले, त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर घालायचं आहे. रोज वॉटर म्हणजे गुलाब पाणी हे आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. अगदी तांदूळ भिजतील असं हे पाणी आपल्याला घालायचं आहे. हवं तर तुम्ही साधं पाणीसुद्धा घालू शकता जर तुमच्याकडे गुलाब पाणी नसेल तर. शक्यतो गुलाब पाणी पण सगळ्यांकडेच असतं, नसेल तर तुम्ही साधं पाणीसुद्धा घातलं तरी चालेल. तर इथे मी रोज वॉटर घालते आहे. रोज वॉटर आता घातल्यानंतर थोडंसं मी याच्यामध्ये साधं पाणीसुद्धा ॲड करणार आहे, कारण रोज वॉटर आता मी जेवढं होतं तेवढं मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर मला वाटी थोडी छोटी वाटली म्हणून मी पुन्हा दुसऱ्या मोठ्या वाटीमध्ये हे घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला चांगलं मोठ्या भांड्यामध्ये भिजत घालायचे आहेत तांदूळ. तर आता हे तांदूळ बघा तुम्ही तीन ते चार तासासाठी भिजत घालायचे आहेत. भिजत घातल्यानंतर मी पुढे तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस दाखवलेली आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. तर आता मी याच्यामध्ये अजून थोडं साधं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे साधं पाणी ॲड केल्यानंतर मी तीन ते चार तासासाठी झाकण ठेवून मी साईडला ठेवणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, तांदूळ हे स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. तांदळाच्या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. तसेच जीवनसत्व म्हणाल तर बी, सी, ई हे व्हिटॅमिन्स जीवनसत्व तांदळामध्ये असतात. तर ते त्वचा उजळण्यास मदत करतं, चेहऱ्यावरचे डाग, मुरूम सगळे पिंपल्स कमी करण्यास मदत करतं. आता यामध्ये बघा मी चार ते पाच तुळशीची पानंसुद्धा टाकली. तुम्ही हवं तर पुदिना किंवा तुमच्याकडे जर कडुलिंबाची पानं असेल तर तेही तुम्ही चार ते पाच टाकू शकता किंवा तुळशीची चार ते पाच पानं टाकायची. आणि हे आपल्याला पाणी मिक्स करून चार ते पाच तासांसाठी भिजल्यानंतर ते पाणी आईस ट्रेमध्ये आपल्याला जमा करून आईस क्यूब तयार करायचं आहे. तर आता इथे मी बघा आईस ट्रेमध्ये हे पाणी मी घालून घेते आणि आपल्याला आईस क्यूब करून आपल्याला चेहऱ्यावर तो नंतर फिरवायचा आहे. तर कशा पद्धतीने लावायचं हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे मी ट्रेमध्ये घालून घेतलेलं आहे पाणी आणि हे आपल्याला तांदूळ टाकून द्यायचे नाही आहे, तर हे तांदूळ तुम्ही बारीक करून चेहऱ्याला पेस्ट करून लावू शकता किंवा केसांनाही लावू शकता. तर त्याने खूप फरक पडतो बघा केसांना आणि स्किनला. तर हे तांदूळ टाकून द्यायचे नाही. आता इथे मी बघा फ्रीजमध्ये आईस क्यूब तयार करायला चार ते पाच तासांसाठी पुन्हा ठेवलेला आहे. तर आता आईस क्यूब तयार झाला की लगेच आपल्याला तो चेहऱ्याला फिरवायला घ्यायचा आहे. तर आता बघा त्या अगोदर पहिला स्वच्छ चेहरा धुवायचा आहे. आता हे जे तुम्ही आईस क्यूब तयार केला आहे तो तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ दिवसभरामध्ये तुम्हाला दोन टाईम लावायचा आहे, चेहऱ्याला फिरवायचा आहे. आता त्या अगोदर पहिला चेहरा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता मी इथे आंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला फिरवून घेते आहे बघा. तर सकाळी तुम्ही कुठल्याही वेळामध्ये फिरवू शकता, सकाळ आणि संध्याकाळ दिवसभरामध्ये तुम्हाला दोनदा तो चेहऱ्याला फिरवायचा आहे. फक्त पाच दिवस फिरवायचा आहे. पाच ते सात दिवसांमध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवेल बघा. तर आता हे खूप सारे याचे म्हणजे फायदे आहेत स्किनसाठी की स्किन आपली बर्न झालेलीसुद्धा रिकवर करते, पुन्हा चेहऱ्याचा आपल्या स्किनचा पोत सुधारतो, चेहरा काळवंडला असेल तर तो फेअर होण्यास मदत होतो. तसेच बघा आपल्या वाढत्या वयामध्ये स्किन लूज पडते, डबल चिन दिसायला लागते, आपले स्माईल लाईन दिसायला लागतात, पुन्हा डोळ्यांच्या इथे सुरकुत्या दिसतात, आयब्रोजसुद्धा ढिले पडलेले असतात, डोळ्यांवर दिसायला लागतात, ते अगदी डोळ्यांवर पडलेले दिसतात आणि तिथली स्किन खूप लूज होते बघा. आपली नाजूक अशी सेन्सिटिव्ह स्किन असते डोळ्यांच्या येथील, तिथेसुद्धा सुरकुत्या दिसायला लागतात. तर हे सगळं बघा हे तांदळाच्या पाण्याने अगदी रिकवर होईल आणि त्याचबरोबर स्किन तुमची टाईट होण्यास मदत होते. वाढत्या वयामध्ये जर आपण अशी वेळोवेळी काळजी घेतली तर आपली स्किन खूप छान होते, स्किन आपली टाईट होण्यास मदत होते तांदळाच्या पाण्याने. तांदळाचं पाणी हे तुम्ही बघा स्किनसाठी अगदी क्लिन्झर, टोनर म्हणून सुद्धा वापरू शकता. स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही तांदूळ भिजत घातल्यानंतर ते पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही दोन दोन दिवस फ्रेश फ्रेश पाणी बनवून चेहऱ्याला स्प्रे कराय करायचं आहे आंघोळ केल्यानंतर. त्याने सुद्धा बघा आपली स्किन ग्लो शाईन करायला लागते, टवटवीत तजेलदार दिसते, स्किनचा पोत सुधारतो, पुन्हा स्किन आपली चमकदार होते आणि स्किनचे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतात. पिंपल्स, डाग, जुन्यातले जुने डाग, पिगमेंटेशन असतात बघा, पुन्हा असे वांगाचे डाग दिसायला लागतात, ते सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते हे तांदळाच्या पाण्याने. अगदी बघा मी तुम्हाला सांगते की चार ते पाचच दिवस झालेले आहेत मी हे लावायला घेतले, मला खूप फरक जाणवला म्हणून मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ हा शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि फक्त पाच दिवस तुम्ही हे करून बघा घरगुती उपाय, तुम्हाला काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हा जो आईस क्यूब आहे हा आपल्याला चेहऱ्याला व्यवस्थित सगळीकडनं फिरवून घ्यायचा आहे. डोळ्यांच्या इथे, गालावर, नाकाच्या इथे, हनुवटीवर, तसेच आय सर्कलला सुद्धा आपल्याला फिरवायचं आहे. डोळ्यांच्या वरती बघा आपली नाजूक स्किन असते ती अशी लूज पडते, रॅशेस किंवा बघा आपल्याला सुरकुत्या दिसायला लागतात आणि आयब्रोजसुद्धा आपले ढिले पडून असे म्हणजे डोळ्यांवर दिसतात, तिथली स्किन असते ती टाईट दिसत नाही. तर हे सगळे प्रॉब्लेम हे तांदळाच्या पाण्याने नाहीसे होतील. आणि हे तांदळाचं पाणी तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरूनसुद्धा सकाळ संध्याकाळ स्प्रे करायचं आहे. तुम्ही फक्त पाच दिवस हा उपाय करा घरगुती, तुमचे स्किनचे प्रॉब्लेम सगळे नाहीसे होतील. माझ्या स्किनवर, माझ्या चेहऱ्यावरसुद्धा खूप पिंपल्स, छोटे छोटे डार्क स्पॉट्स होते, डार्क सर्कल्ससुद्धा होते, ते सुद्धा कमी झालेले आहेत. त्याचबरोबर काळे डागसुद्धा नाहीसे झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय बघा माझी स्किन अगदी आपली अशी स्किन टवटवीत, तजेलदार आणि अगदी चमकदार होते. त्याचबरोबर आपल्याला खूप फ्रेश फील होतं. त्यामुळे हे तांदळाचं पाणी खूप फायद्याचं आहे, काही लागत नाही, घरगुती उपाय आहे. फक्त तुम्हाला पाच ते सात दिवस लगातार करायचा आहे. तर आता हा आईस क्यूब लावताना आपल्याला एक नॅपकिन घ्यायचं आहे सॉफ्ट, कारण ते पाणी असं पडत राहतं आणि तुम्ही सकाळ संध्याकाळ असं चेहऱ्याला फिरवायचं आहे. रात्री झोपण्या अगोदरसुद्धा चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवायचा आहे आणि नंतर तो आईस क्यूब घेऊन आपल्याला चेहऱ्यावर फिरवायचा आहे. आता याच्यामध्ये बघा आपण तांदळाचं पाणी आणि आपण त्याचबरोबर रोज वॉटर घातलेलं आहे. म्हणजे तांदूळ भिजले, रोज वॉटरमध्ये तांदूळ भिजलेले असतात, तर ते रोज वॉटर आपल्या चेहऱ्यासाठी किती फ्रेश असतं माहिती आहे तुम्हाला, की आपल्याला खूप फ्रेश फील जाणवतं, चेहरा टवटवीत तजेलदार होतो. त्यामुळे गुलाब पाणी वापरायचं आहे. गुलाब पाण्याचाच आपल्याला आईस क्यूब तयार करायचा आहे. शक्यतो तुम्ही गुलाब पाणी वापरल्याने काय होतं, आपल्याला अगदी फ्रेश फील जाणवतं आणि चेहरा टवटवीत तजेलदार होतो. म्हणजे चेहऱ्यावरचे काळे डाग जाण्यास मदत होते, मुरूम, पिंपल्स, पिगमेंटेशन हे सगळं नाहीसं होतं आणि खूप फ्रेश फील जाणवतं. आणि हा उपाय लगातार तुम्ही पाच दिवस करायचा आहे. काय फरक जाणवतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा आईस क्यूब तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचा आणि पुन्हा यूज करायचा आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे बघा सर्वात शेवटी. तर असा मसाज आपल्या स्किनवर आपण झोपण्या अगोदर करायचा आहे चेहऱ्याला. आणि यासाठी तुम्ही बदाम ऑइल घेऊ शकता दोन थेंब, किंवा तुपाचे दोन थेंब घ्यायचे आहेत, किंवा ई व्हिटॅमिन ॲलोवेरा जेलमध्ये टाकून तुम्ही असा मसाज करायचा आहे बघा. तर याने काय होतं, आपली स्किन टाईट होते, स्किनवर सुरकुत्या वगैरे पडलेल्या, लूज स्किन झालेली ती टाईट होण्यास मदत होते. तसेच पिंपल्स, काळे डाग, डार्क स्पॉट्स सगळं नाहीसं होतं. आणि आपले बघा डोळ्यांच्या इथे सुरकुत्या दिसतात किंवा आपली ॲब्रोसुद्धा खाली लटकलेल्या दिसतात, तर ते सुद्धा तिथली स्किन टाईट होण्यास मदत होते. तर असा आपल्याला स्टेप बाय स्टेप मसाज करायचा. हा मसाज मी लगातार चार ते पाच दिवस केला, मला खूप फरक जाणवला, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूर्ण असा आपल्याला मसाज करायचा आहे बघा, अगदी रिलॅक्स फ्रेश फील जाणवतं आपल्याला आणि एक आराम मिळतो आपल्याला. बघा डोकं दुखत असेल किंवा आपलं डोकं जड झालेलं असेल तर ते आपल्याला अगदी रिलॅक्स होतं, रिलॅक्स वाटतं आपल्याला. आणि असा आपण मसाज केल्यानंतर तुम्हाला पार्लरमध्ये किंवा फेशियल करायचीही गरज पडणार नाही.
आणि अगदी तुम्ही चाळीस पन्नास वयातसुद्धा तिशीसारखे दिसाल. तर हा बघा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि तुम्ही माझा चेहरा बघू शकताय, खूप फरक पडलेला आहे. तर नक्की ट्राय करा. Thank you.